महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित राज्यस्तरीय शैक्षणिक व्हिडिओ स्पर्धेत पनवेल तालुक्यातील शशिकांत बाबूराव कुपटे सर यांनी प्रथम क्रमांक मिळवून गावाचं आणि जिल्ह्याचा नावलौकिक वाढवलाय. या स्पर्धेमध्ये पनवेल तालुक्यातील एकूण 192 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. उत्कृष्ट सादरीकरण, शैक्षणिक मूल्य आणि नाविन्यपूर्ण दृष्टिकोन या निकषांवर शशिकांत कुपटे सर यांचा व्हिडिओ सर्वोत्कृष्ट ठरलाय. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. राज्य शासनाच्या वतीनं त्यांना सन्मानित करण्यात आलाय. त्यांच्या यशामुळे पनवेल तालुक्यातील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना नवसंशोधनासाठी प्रेरणा मिळेल अशी भावना व्यक्त केली जाते.